Hi friends, welcome back to Trendy Fashionista. स्त्रियांच्या सौंदर्यात भर घालण्याचे काम हे jewellery करतात. सध्या चांदीची jewellery ही खूप ट्रेंडमध्ये आहे. चांदीचे मंगळसूत्र, चांदीचे कानातले, चांदीच्या बांगड्यांच्या नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. मॉडर्न, हाय क्लास आणि ग्रेसफुल दिसण्यासाठी तरुणी स्त्रिया अशा चांदीच्या jewellery वापरताना दिसत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या प्युअर चांदीच्या बांगड्यांच्या नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा ब्युटिफुल डिझायनर फॅन्सी ट्रेंडी चांदीच्या बांगड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. चार्मिंग, क्लासिक, मॉडर्न, ट्रेंडी दिसण्यासाठी अशा बांगड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर फॅन्सी डिझायनर अशा चांदीच्या बांगड्यांच्या डिझाईन्स मी शेअर केले आहेत. डेली यूजसाठी, पार्टी फंक्शन्समध्ये घालण्यासाठी अशा चांदीच्या बांगड्या तुम्ही प्युअर चांदीमध्ये बनवून घेऊ शकता. अशा चांदीच्या बांगड्या खूपच ट्रेंडी, स्टायलिश आणि मॉडर्न दिसतात. डेली यूजसाठी तुम्ही अशा सिंपल प्लेन कडा पॅटर्नच्या चांदीच्या बांगड्या ट्राय करा, खूपच रिच वाटतात. तसेच फॅन्सी डिझायनर साड्यांवर घालण्यासाठी अशा प्रकारच्या स्टोनवर्कच्या चांदीच्या बांगड्या तुम्ही निवडू शकता. यामध्ये भरपूर डिझायनर आणि फॅन्सी पॅटर्न अवेलेबल आहेत. व्हाईट स्टोनवर्कच्या अशा बँगल्स तुम्ही organza, Jimmy Choo, brasso, cotton, linen, net, chiffon अशा लाईटवेट आणि मॉडर्न वेअर साड्यांसोबत स्टाईल करा. खूपच एलिगंट आणि व्हिंटेज लुक तुम्हाला मिळतो. नाजूक आणि हेवी अशा दोन्ही पॅटर्नमध्ये या चांदीच्या बांगड्या तुम्हाला पाहायला मिळतात. मोतीवर्कच्या अशा चांदीच्या बांगड्याही खूपच रॉयल दिसतात. तसेच मल्टी कलर रुबी स्टोन वर्कमध्ये डिझाईन केलेल्या अशा चांदीच्या बांगड्याही खूपच उठावदार आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. या बांगड्या कलरफुल लुकमध्ये असल्याने अतिशय सुंदर वाटतात. मीना वर्कमध्ये, मल्टी कलर स्टोन वर्कमध्ये डिझाईन केलेल्या अशी चांदीच्या बांगड्या तुम्ही कोणत्याही साडीवर स्टाईल करू शकता. खूपच एलिगंट आणि स्मार्ट दिसतात. या अशा फॅन्सी डिझायनर चांदीच्या बांगड्या साडीवर, ड्रेसवर तर छान दिसतातच, पण वेस्टर्न आउटफिटवर अशा चांदीच्या बांगड्या तरुणी जास्त प्रमाणात वापरताना दिसून येतात. स्क्वेअर शेपमधील अशा चांदीच्या बांगड्यांचाही सध्या खूपच ट्रेंड सुरू आहे. नेहमीपेक्षा वेगळ्या लुकच्या बांगड्या तुम्हाला हव्या असतील तर या डिझाईन्स तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. चांदीच्या सिल्वर शाईनमुळे या बांगड्या घातल्यावर लुक इन्हान्स होतो आणि हाताचे सौंदर्य अधिक वाढते. वेगवेगळ्या डिझाईन आणि पॅटर्नमध्ये या अशा बांगड्या पाहायला मिळतात. या चांदीच्या बांगड्यांवर नाजूक मीनाकारी नक्षीकाम केलेल्या अशा चांदीच्या बांगड्याही खूपच सुंदर दिसतात. कलरफुल मीनाकारी नक्षीकामामुळे या बांगड्या अधिक सुंदर वाटतात, अट्रॅक्टिव्ह वाटतात. डेली यूजसाठी तुम्ही अशा बांगड्या ट्राय करू शकता. प्युअर सिल्वरमध्ये बनवलेल्या ऑक्साईड लुकमधील अशा चांदीच्या बांगड्यांच्याही डिझाईन्स तुम्हाला यामध्ये पाहायला मिळतात. यामध्ये या हेवी डिझाईन्स देखील खूप सुंदर वाटतात. या बांगड्यांवर नाजूक नक्षीकाम केलेले पाहायला मिळते. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्वच डिझाईन्स या सध्याच्या ट्रेंडिंग आहेत, फॅन्सी आहेत आणि लेटेस्ट आहेत. जर तुम्हाला चांदीच्या बांगड्या घ्यायच्या असतील तर प्युअर चांदीमध्ये बनवून घ्या, म्हणजे त्या काळ्या पडणार नाही. आणि चांदीच्या बांगड्या घालण्याचा आणखीन एक फायदा म्हणजे यामुळे शरीरातील उष्णता कमी होते आणि शरीराला थंडावा मिळतो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.